नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kd jangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अयोध्यातून आपल्या घरी आलेल्या अक्षतेचे आपण काय करावे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण सर्वांना माहीतच आहे की अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्री रामांचे मंदिर हे उभारण्यात येत आहे. प्रभू श्री रामांची प्राणप्रतिष्ठा सोमवारी 22 जानेवारी 2024 रोजी प्रभू श्री रामांची प्राणप्रतिष्ठा होत आहे. याच्यासाठी अयोध्यातून आपल्या देशातील प्रत्येक गावात व घराघरामध्ये प्रभू श्री रामांचे प्राणप्रतिष्ठाचे निमंत्रण देण्यासाठी अक्षता पाठवण्यात येत आहेत. या ज्या अक्षता आपल्या घरामध्ये किंवा आपल्या गावागावात देण्यात येत आलेल्या आहेत, याचे अक्षतेचे आपण काय करावे याबद्दलची माहिती आपण पाहत आहोत. आपल्या परिवारावरती व आपल्यावरती प्रभू श्री रामांची कृपा आशीर्वाद राहण्यासाठी आपण 22 जानेवारी 2024 रोजी सोमवारी आपण आपल्या ज्या अक्षता आपल्या घरामध्ये आल्या त्या अक्षता आपण आपल्या घरातील देवघरामध्ये या अक्षतेचे आपण पूजन करावे. तसेच प्रभू श्री रामांची या दिवशी प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर या अक्षता आपण आपल्या घरामध्ये लाल कपड्यामध्ये बांधून आपण आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये किंवा कपाटामध्ये या अक्षता लाल कपड्यामध्ये बांधून ठेवाव्यात. त्यानंतर आपण जर या अक्षराचा आपण उपयोग आपण जर वधू किंवा मुलीच्या किंवा वधूच्या वडिलांनी विवाहाच्या वेळी म्हणजे लग्नाच्या वेळी कन्यादान करण्यासाठी आपण ह्या अक्षर देखील आपण ह्या वापरू शकता. व जर आपल्याला जमले तर आपण ह्या प्रभू श्री रामांच्या ज्या अक्षरा आपल्या घरी आलेल्या आहेत त्या प्रभू श्री रामांच्या अक्षरा आपण ज्यावेळी तुम्ही अयोध्येला जाल, अयोध्येला गेल्यानंतर प्रभू श्री रामांच्या मंदिरामध्ये आपण ह्या प्रभू श्री रामांच्या चरणावरती ह्या अक्षरा आपण समर्पित करायच्या आहेत किंवा वाहायच्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की अयोध्यातून आपल्या घरी आलेले जे अक्षर आहेत त्या अक्षरेचे आपण काय करावे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.